काय होत आहे? मोमोज पॅटीस. इथून तू काय पॅटीस भाव जैन भेलपुरी.
पॅटीस त्याने बाहेरून, पॅटीस आपला पाव त्याने बाहेरून स्पेशल मागवले.
हा. आणि ही बघा, ही डिश पूर्ण राईस ही बघा पूर्ण खाली आली आहे, ही बघा. हा, आणि इकडच्या ताळ्या तर पळाल्यात सगळ्या, इकडच्या ताळ्या पळायला बघितलं तुम्ही मागाशी. ही बघा, ही बघा आली ताळी, ही बघा, ही बघा, ही बघा आली ताळी, ही बघा, हे बघा, हे बघ, हे बघा, हे बघ कसे तू.
हळूहळू
जय शिवराय, मी milind khot, Jara hatake YouTube channel आपले स्वागत आहे. तर चाळीमधली धमाल काय ओरत असते. आज आपण आलो आहे पेरूचाळ मध्यवर्तीमध्ये. पेरूचाळ 1 ते 6ची पूजा आहे. हे बघा, पूजेनिमित्त होणाऱ्या स्पर्धाही लिहिलेल्या आहेत. पुढच्या शनिवारी पूजा आहे आणि आज पाककला स्पर्धा. आणि पाककला स्पर्धा मागच्या वेळी पण तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती बघा. आमच्या इथले काही हवरट आहेत, ते पाककला झाल्यानंतर कसे तुटून पडतात ना, ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
चालू आहे.
साबुदाणा शिरा.
तसेच तर ते आज गृहीत धरलं जाणार नाही.
तुझा येणार व्हिडिओ, तू खाणार आहेस मला माहिती आहे, कळलं ना?
डिक्लेअर होत नाही, जाहीर होत नाही तोपर्यंत कोणीही पाककलेला हात लावू नये.
रेड कोन पॅकेट. हे बघ, हे बघ, 1 2 3 4 5.
बाळगोपाळांना नम्र विनंती करण्यात येते की आपण टेबलापासून लांब राहायचं आहे. गौरव, परेश आयरे, अमय जाधव, संकेत राणे, कृपया आपण टेबलापासून लांब उभे राहा. आपण परीक्षकांना डिस्टर्ब करू नका.
हे टेबलापासून लांब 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 लांब. चिकन बॉम्ब्स आहेत. परीक्षकांची मजा असते ना. नाही, जरा जवळ आहे. शनिवार जरा.
अजून कोणी महिला पाककला स्पर्धेसाठी येत असतील तर त्यांनी आपली ताबडतोब पाककला घेऊन मैदान.
काय
क्रीमी मशरूम.
मशरूम लेमन, भरपूर मोठं नाव आहे. राईस आहे पण मोठं लांब. Creamy mushroom with lemon coriander rice, मोठं आहे. मशरूम राईस लेमन, मोठं नाव आहे. परेश वाचता नाही येणार. हा वा, शेवई कटोरी रबडी आहे. शेवई कटोरी रबडी, वा.
Chicken bread patties. हा बघतोय बघ असा चिकन ब्रेड पॅटीस. हा
पहिलेच सांगतोय, 24 तास 24 तास सिक्युरिटी गार्ड ठेवलाय त्यांनी. ही थाळी आम्ही घरी घेऊन जाणार आहे.
कृपया सर्वांना नम्र विनंती आहे की आपण पाककलेच्या टेबलापासून दूर उभे राहा, मंडळाला सहकार्य करा.
सारखा सारखे भाई गाडी आव्हान करताय.
आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. तसेच पाककला संपल्यानंतर सुद्धा कोणी हात लावू नका. जोपर्यंत
ए तू पण काय, तुझं काय, चल बाहेर चल बाहेर चल बाहेर.
रिझल्ट जाहीर होत नाही तोपर्यंत आपण
रगडा पॅटीस, रगडा पॅटीस आहे.
ज्या स्पर्धकांची पाककला राहिली असेल तर त्यांनी ताबडतोब आपली पाककला घेऊन मैदानात हजर व्हायचं आहे.
पानाचे मोदक, वा पान मोदक पान. हे काय रडते कशाला? तिला भूक लागली आहे? भूक लागली? हा, तू काय परीक्षक आहेस? हा हे हो पारस
सर्वात चांगला कुठे काय आहे?
आला एकदम आला की रोज सिरप आहे. वा. आणि हे काय कॅरोट वा. लांब अजून एक राऊंड आहे, चल लांब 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 लांब. पारस सिक्युरिटी
फोटो काढून देतो तुला.
पार नंतर देतो काका, दे नंतर काका देतो मी.
नंतर वाचा.
हा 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 गपचूप घेतोय हा.
पारस तेली, आपल्याला नम्र विनंती आहे की आपण कृपया पाककलेच्या स्पर्धेपासून लांब उभे राहा.
चिकन मोमो.
तू काय सगळं हे करून ठेवलं. आणि सेंट पॉलचे मोमोज आहेत.
काय पाहिजे तुला? नाही नाही, इथे काय नाही, त्या त्या साईडला जा. तिकडे आम्ही कब्जा केला ऑलरेडी, आम्ही कब्जा केला ऑलरेडी, तुम्ही येऊ नका.
सावली तेली, पारस तेली आणि प्रांजल तेली, कृपया आपण टेबलापासून लांब उभे राहा. स्पर्धा संपलेली नाही अजून.
ही स्पेशल थाळी आहे.
आणि तशीच आपली थाळी आहे.
उघडू ना?
हो हो.
हा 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 हा
हा, हे सगळं आपलं आहे.
हे बघा,
अरे सोयाबीन आहे.
या ताळीवर लक्ष बघा किती जणांचं आहे.
या दोन ते ह्याचे आहेत.
काबोळे आहेत.
आता हाती आलेल्या बातमीनुसार खास महिलांच्या आग्रहास्तव या ठिकाणी अवजी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे, पण ती शुक्रवार दिनांक 26 रोजी अवजी स्पर्धा घेण्यात येणार आहे. याची सर्व मुलींनी नोंद घ्यायची.
आहे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा. हा, यांचं लक्ष बघ आहे.
डायरेक्ट भाकरीत घे आणि खायला सुरुवात कर.
हो, पाणी सुटलं.
परीक्षकांचं परीक्षण चालू आहे, तरी सर्व
परेश यादव बोलला तुला. हा, पारस पारस, अहो पारस पारस.
चुकीची दुरुस्ती परेश यादव नाही, परेश आहिरे. कृपया आपण टेबलापासून लांब उभे राहा. आपल्यास वारंवार विनंती करून सुद्धा आपण त्या टेबलावर उभे आहात, आपल्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
तेव्हा खाताय, तेव्हा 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 खाताय. तेव्हा यांचं खाऊन झालेलं आहे, यांचं खाऊन झालं आहे.
26 रोजी वेशभूषा ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. याची चाळीतील सर्व रहिवाशांनी नोंद घ्या. आपली नावे पेरूचा मध्यवर्ती उत्सव कमिटी इकडे आणून द्यायचे.
लस पारस काय उचललंस?
श्रीयुत गणेश राणे, दर्शन एकावडे, तसेच पप्पू एंडे, उमेश एंडे यांच्याकडे आणून द्या.
कैरी पण नाही.
याची वेशभूषा ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे.
घेवर घेवर
तरी ज्या स्पर्धकांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांनी आपली नावे
काय काय घेवर घेवर म्हणून काहीतरी आहे. काय घेवर? रबडी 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 रबडी
गणेश राणे, दर्शन एकावडे, पप्पू एंडे देणार आहे.
घेवर
याची सर्व चाळीतील रहिवाशांनी नोंद घ्यायची आहे.
चीज सँडविच.
मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी, अन्यथा ही स्पर्धा संपली असं जाहीर करण्यात येईल.
आवा आवा, खाता खाता, आवा खाताय. पारस काय खातोय? हा हा आहे काय?
कमी आहेत, कमी आहेत, कमी आहेत. हे तांबे
हा bye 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 bye.
ए मागे मागे कशाला ओपन केलं?
शेवटचं 1 मिनिट.
मी आहे, माझ्याकडे आहेत सगळे जागा. कोण पारस.
लक्ष आहे माझा.
काय
संपलेली आहे, याची सर्व स्पर्धकांनी नोंद घ्या. धन्यवाद.
एक नंबर.
हे सगळं युट्यूबवर टाका. हे पण हिचं युट्यूबवर टाक पहिलं.
ए ही जास्त, हिने जास्त पळवलाय. हे बघा, एकच राहिला चिकन बॉल. हा बघा, एकच राहिलाय. काय पप्या, पप्या एकच ठेवला ह्याच्यात, एकच ठेवला. बघ तर उघड बघ.
बापरे,
मोदक, पाळे मोदक.
3 नंबर काढले जातील. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक. तसेच
थांब थांब, काय झाले?
आणि या स्पर्धेमध्ये काय झालेले आहे,
ए ए काय झाले सांगितलं ना एकदा. काय झाले, काय झाले? थांबा थांबा. ए बघ, ए काय झाले? ठेव ठेव खाली.
सर्व
माझा आहे ते, माझा आहे ते. पाणी नाही, कैरी पण नाही ते. ए चल.
एकूण
ए अरे काय झाले सांगतोय तुम्हाला. हे बघ,
6 पारितोषिक देण्यात येणार आहे.
अरे थोडं तरी ठेव. अरे थोडं तरी थोडं तरी ठेवा. काय झाली आहे तर काय, थोडं थोडं ठेवा ना. तुम्हाला थोडं पण ठेवता येत नाही.
तसेच ज्या स्पर्धकांनी या पाककलेमध्ये भाग घेतलेला आहे त्या सर्व स्पर्धकांना पारितोषिक देण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे.
ए अरे हे थांब, काय झाली आहे?
या स्पर्धेमध्ये ज्या ज्या महिला स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे त्या
काय काय ठेवलं नाही.
एकच आहे, एकच आहे, राऊंड तो.
एकच आहे, काय एकच आहे, एकच आहे.
फ्री थांब, एक राऊंड आहे, एक राऊंड आहे, नंतर एक राऊंड आहे.
हे काय आहे? हा किती आहे ते बघू तरी. हे 2 मिनिटं धीरे जरा टाय झाली.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ए अरे टाय झाले, थांब जरा, खाऊ नको. टाय झाले, खाऊ नको. टाय झाले, ठेव, खाऊ नको. जर कळतं तुम्हाला टाय झाली आहे ना, टाय झाली आहे, कळतं तुम्हाला.
हो मी हे बघा, हे बघा, हे बघा.
ए
चिकन राईस थांब जरा,
ए अजून ए व्हायचंय अजून, थांब.
थांब जरा. ते
बॉम्ब पळाले सिद्धी, चिकन बॉम्ब पळाले तुझे. चला. असं घ्यायचं नसते, असं घ्यायचं नसते, कळलं ना? असं घ्यायचं नसते, असं खायचं नसते, असं खायचं नसते, असं खायचं नसते.
काय झालं आता? मी काय सांगतो आता?
कोळंबी थाळी संपली. ही प्रांजल. आबा राईस इथे, आबघ आबघ इथे राईस, आबा राईस इकडे, आबघ आबा आबघ.
झालं ना आता, बस ना.
आब.
मला
मला एक थोडस एक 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 घास दे मला, एक घास दे.
खतम, बाय बाय, खतम. वा, हे बा, एवढा खाल्लाय ना तर जिरवाला थम्सअप घेतलाय. हा हा, थम्सअप घेतलाय. यशवी, तू काय खाल्लंस? काय खाल्लंस? पान. हा, हे बघ, हे बघ, हे बघ, चटणी पण सोडत नाही. हे बघ, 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 हे बघ. किती आहे साबुदाणा शिरा खातात बघा. हा खा तो साबुदाणा शिरा खा, साबुदाणा शिरा काय. यशवी, काय खातोय? काय खातोय? काय खातोय? मोमोज, पॅटीस. इथून तू काय? पॅटीस भाव, जैन भेलपुरी.
पॅटीस त्याने बाहेरून, पॅटीस आपला पाव त्याने बाहेरून स्पेशल मागवले.
हा. आणि ही बघा, ही डिश पूर्ण राईस ही बघा पूर्ण खाली आली आहे बघा. हा, आणि इकडच्या थाळ्या तर पळाल्या सगळ्या, इकडच्या थाळ्या पळाल्या बघितला तुम्ही मागाशी. ही बघा, ही बघा आली थाळी, ही बघा, ही बघा, ही बघा आली थाळी, ही बघा, हे बघा, हे बघ, हे बघा, हे बघ कसे तुटून पडले बघ, कसे तुटून पडले बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हळूहळू
दुष्काळग्रस्त, दुष्काळग्रस्त, हे सगळे दुष्काळग्रस्त आहेत. हे बघा, हे
चमचा ठेवा रे.
हे सगळे हावरट हावरट मुले आहेत, हावरट हावरट. हा एक नंबर हावरट. हे बघ, ही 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 सर्वात मोठी हावरट आहे, ही हावरट मोठी. हा, आणि ही एक मोठी हावरट आहे.
सोन्याची वाटी कुठून आणली तुम्ही? हे काय मिरची का, मिरची का?
तू येतोय येतोय येतोयस. आणि हा सुमडीत कोंबडी हावरट आहे. हा अमय अमय.
हो, तुम्ही गप्पा.
हा बघ, आता जिरवतोय.
सगळ्या डिश संपलेल्या आहेत.
सगळ्या हे बघा, सगळ्या डिश संपवल्या आहेत, काही शिल्लक राहिलेलं नाहीये. सगळ्या डिश संपवल्या आहेत सगळ्या.
पारितोषिक आपण देत आहोत. 5 + 2, 2 उत्तेजनार्थ आहेत आणि 1 ते 5 नंबर आहेत. तर सुरुवात आपण करतोय पहिले उत्तेजनार्थ. सेव्हन्थ नंबर जो आहे किंवा फर्स्ट उत्तेजनार्थ आपण बोलू शकतो समर डिलाइट उमा मालप यांचा
वा मालप.
सेकंड उत्तेजनार्थ आहे. त्याच्यानंतर अजून एक उत्तेजनार्थ आहे सायली राणे, भरलेले बोंबील.
वा राणे.
त्याच्यानंतर पाचवा पारितोषिक जात आहे किस्सा खयानी खीर, यशस्वी एंडे.
हा हे राणे.
खूप चांगल्या पद्धतीने ही डिश बनवलेली, टेस्ट खूप छान होती याची. त्याच्यानंतर चौथं पारितोषिक जात आहे क्रिस्पी मशरूम राईस, धनश्री दळवी. याचा राईस आणि जी ग्रेव्ही जी बनवलेली ही खूप छान पद्धतीने मिक्स केलेली. मशरूम आणि बाकीचे मसाले जे होते, ऑरेगॅनो असू दे किंवा चिली फ्लेक्स असू दे, त्याचा फ्लेवर खूप छान येत होता. थर्ड प्राइज जी जाते आहे, ऍक्च्युली ही डिश मला असं वाटले की आपण जयंत भेळमधूनच आणलेली आहे. थर्ड प्राइज जात आहे रगडा पॅटीससाठी सावली तेली.
हा सावली रगडा पॅटीस जैन मधनं आले का?
त्याच्यासाठी सेकंड प्राइज म्हणजे मी हे बोलू शकतो की दरवर्षी यांना पाककलेमध्ये प्राइज असतं. म्हणजे जेवढे मी आता बघतोय दरवर्षी त्यांना त्या पाककलेमध्ये प्राइज मिळतो. ते आहे घेवरसाठी सेकंड प्राइज मिळत आहे मीना पांचाळ यांना. खूप उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी बनवलेलं आणि दरवर्षी यांना पाककलेमध्ये प्राइज मिळतं.
वा वा पांचाळ, दरवर्षी प्राईज मिळवत आहेत. वा वा.
आणि सगळ्यात महत्वाचं जे फर्स्ट प्राइज जात आहे, कमीत कमी 4 ते 5 डिश होतात त्या थाळीमध्ये आणि सगळ्या डिश मध्ये म्हणजे भले ते कैरी पन्ना असू दे, कोळंबी राईस असू दे किंवा ग्रेव्ही असू दे, प्रत्येक डिश ही खूप छान पद्धतीने बनवलेली. आणि पहिलं प्राइज जात आहे कोळंबी थाळी सौ श्रुती राणे यांना जात आहे.
हा
खूप चांगल्या पद्धतीने ती डिश बनवलेली, प्रत्येक डिश त्या थाळीमधली खूप छान होती. धन्यवाद.
धन्यवाद.
या.
बघा, हे सगळे खादाड होते, खावरे होते. तर यांचा खाण्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलात ना, कसे खाल्ला त्यांनी, याने पण खाल्लं आहे, ते लपून लपून खात होते, बघितलं ना, हा पळत होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाय ना तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा यांच्यावरती, यांनी काय काय खाल्लंय ते कमेंट करा तुम्ही. चला, धन्यवाद.